नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने चिंचवड येथे पवना नदीवर झुलता पूल उभारण्यात आला असून या पुलाचे विद्युतचे काम अत्यंत उत्कृष्टपणे केले आहे. खूप सुंदर आणि नयनरम्य दिसणाऱ्या या पुलाच्या कामाबद्दल सांगत आहेत विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता दिलीप भोसले.
मी ब क्षेत्रीय कार्यालय विद्युत विभाग येथे कार्यकारी अभियंता म्हणून काम करतो. सदर अ, पुलाचे स्थापत्यविषयक काम स्थापत्य विभाग ब प्रभाग यांनी पूर्ण केलेले आहे आणि या पुलावरती विद्युत व्यवस्था, अ, लायटिंगची व्यवस्था ही विद्युत विभाग ब प्रभागाने केलेली आहे. सदर लायटिंगच्या पाठीमागे संकल्पना महापालिका आयुक्त यांची आहे. त्याचप्रमाणे सदर लायटिंगचे डिझाईन महानगरपालिका विद्युत विभागाचे सहशहर अभियंता यांनी तयार केलेले आहे आणि त्याप्रमाणे आमच्या विभागाने त्याची अंमलबजावणी करून सदरच्या पुलाचे लायटिंग पूर्ण केलेले आहे.
तर याच्याबद्दल थोडीशी काय एक आयडिया द्याल की काय याच्या मागे हेतू काय आहे? एवढा मोठा पूल तयार केला आहे आणि
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हा वेगळ्या प्रकारचा पूल आहे. बटरफ्लाय पूल म्हणून याचा अ, स कन्सेप्ट आहे आणि त्याला साजेसं असं लायटिंग आमच्या विभागाने रंग बदलणारं लायटिंग केलेलं आहे. हा या पुलाचा वापर जो जुना धनेश्वर पूल होता त्याच्यावरचा भार कमी करण्यासाठी केला जात आहे आणि या पुलाच्याबद्दल लोकांना खूप आवडलेलं आहे.
काय आवाहन कराल नागरिकांना की?
अ, पिंपरी चिंचवडमध्ये अ, विद्युत विभागाकडून अशा प्रकारचा एक चांगला प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. आम्ही अ, महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना असं आवाहन करतो की त्यांनी अवश्य एकदा इथं भेट देऊन अ, इथल्या जो काही ब आम्ही प्रयत्न केलेला आहे रंगीबेरंगी लायटिंगचा, त्याचा आस्वाद घ्यावा. या ठिकाणी सहकुटुंब येऊन काही वेळ घालवावा आणि आनंद मिळवावा असं आमचं आवाहन आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा माझा आवाज न्यूज चॅनल.